ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सर्व लाडक्या बहिणींसाठी समोर आलेली आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता झेंडावंदनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता शंभर टक्के पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत आणि कोणत्या ठराविक बँकांमध्ये झेंडावंदनाच्या दिवशी शंभर टक्के लाडकी बहीण योजनेच्या खात्यावरती लगेचच पैसे जमा होणार आहेत. राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींच्यासाठी आताची मोठी खुशखबर आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना झेंडावंदनाच्या दिवशी ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ठराविक बँकांमध्ये नक्की जमा होणार आहे असे सांगितलेले आहे. आणि आज झेंडावंदनाचा दिवस असल्यामुळे शंभर टक्के या बारा जिल्ह्यांमध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच पंधराशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आत्ताच लगेचच दिलेला होता, परंतु सरकारच्या मार्फत सांगण्यात आलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता झेंडावंदन असल्यामुळे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता असल्यामुळे नक्की देण्याचे ठरवलेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी झेंडावंदनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींना खुश करण्याचे ठरवलेले आहे, म्हणजेच त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्याचा ठरवलेला आहे. या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आदितीताई तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमध्ये एकनाथ शिंदे साहेब सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता झेंडावंदनाच्या दिवशी शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करू असं सांगितलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणी अतिशय आनंदानं खुश झालेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता एकनाथ शिंदे साहेब सांगितलेले आहे की महिन्याच्या महिन्याला सर्व लाडक्या बहिणींचा हप्ता देऊ आणि तसेच पाच वर्षी म्हणजे सलग पाच वर्ष हा योजनेचा हप्ता शंभर टक्के देईन असा सुद्धा शब्द दिलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना खुश केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये या पंधरा तारखेला नक्की देऊ आणि सर्व लाडक्या बहिणींना खुश करू असे सांगितलेले आहे. आता लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्टच्या दिवशी हप्ता म्हणजे पंधराशे रुपये शंभर टक्के जमा होणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना खुश झालेले आहेत. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की ही पैसे डी बी टीच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लगेचच पंधरा तारखेला शंभर टक्के जमा होणार आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना मागील हप्ता एखादा चुकला असेल तर म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता जर तुम्हाला खात्यावरती जमा झाला नसेल तर सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता थकीत राहिलेला आहे त्या लाडक्या बहिणींना हप्ता शंभर टक्के पंधरा तारखेला सर्व म्हणजेच त्या लाडक्या बहिणींना मागल्या वेळेचा पंधराशे रुपयेचा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयेचा हप्ता असे मिळून टोटल तीन हजार रुपयेचा लाभ देऊ असे सांगितलेले आहे. ज्या लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा हप्ता थकीत राहिलेला आहे फक्त त्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचं असं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे मोठ्या घोटाळा झाल्यामुळे त्या त्या लाडक्या बहिणींना आता नक्की पंधराशे रुपयेचा म्हणजेच मागील हप्ता पंधराशे रुपयेचा एक आणि आत्ताचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता एक असे मिळून तीन हजार रुपये देऊ असे सरकारने सांगितलेले आहे. कारण की राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचं खातं पोस्टामध्ये असले म्हणजे घोळ होऊ शकतो. म्हणजे सरकारने त्याच व्यतिरिक्त ठराविक बँका सांगितलेल्या आहेत आणि त्या ठराविक लाडक्या बहिणींचा हप्ता त्याच बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा त्याच ठराविक बँकांमध्येच जमा होणार आहे. राज्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेचे पाच वर्ष पैसे देण्यास सांगितलेले मोठी घोषणा केल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना प पाच वर्ष पैसे येणार आहेत. आणि आता त्या सरकारने सांगितलेलं आहे की त्या लाडक्या बहिणींना ठराविक बँकांमध्ये खातं काढून घ्या आणि तुम्हाला शंभर टक्के पंधराशे रुपयेचा हा महिन्याच्या महिन्याला हप्ता येईल. आणि सर्व लाडक्या बहिणींना शंभर टक्के आता या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे नक्की जमा होणार आहेत. म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणीचं खातं शंभर टक्के फुल्ल होणार आहे. म्हणजे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे की ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि पंधराशे रुपयेचा हप्ता झेंडावंदनाच्या दिवशी मिळणारच आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी शंभर टक्के मिळवायचा आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा नक्की जमा होणारच आहे. शिंदे साहेबांनी आणि ताई तटकरे ताईंनी सांगितलेले आहे की ज्या लाडक्या बहिणींनी ठराविक बँकांमध्ये खातं काढलेलं नाही त्यांनी काढून घ्यायचं आहे. म्हणजे अनेक लाडक्या बहिणींकडे या ठराविक बँकांमधलं खातं असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींकडे खातं नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की काढून घ्या, कारण की तुमचं पैसे लाडकी बहीण योजनेचे कट होऊन जात असतात, अनेक अडचणी येतात. अशा अडचणी न येता म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून ठराविक बँका नावाजलेल्या दिलेल्या आहेत. त्या ठराविक बँकांमध्येच आणि ठराविक जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहेत आणि उद्या ठराविक जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आज रात्री बारा वाजूपर्यंत शंभर टक्के सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
तरी सर्व लाडक्या बहिणींनी ठराविक चार कामे कोणती करायची आहेत, म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळालेला नाही त्यांना एक प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांना चार कामे केले नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना पैसे येण्यास थकीत पडलेलं आहे. त्या लाडक्या बहिणींनी हे चार कामे नक्की करून घ्यायची आहेत. कोणती चार कामे आहेत नक्की बघा. ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आले नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की ही चार कामे करा. केल्यास त्यांना लगेचच हप्ता जमा होऊ शकतो. बहिणींनो बघा कोणती चार कामे आहेत, लक्ष देऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातल्या लाडक्या बहिणींनी आपल्या रेशन कार्डची के वाय सी करणं गरजेचं आहे, आधार कार्डचं के वाय सी करून घेणं गरजेचं आहे, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केला ना त्यांना लगेचच कळतं आपल्या खात्यावरती पैसे आले की नाही. हे चार कामे केल्यास सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ही चार कामे नक्की करायची आहेत. आणि लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयाचा हप्ता आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये न शंभर टक्के जमा होणार आहे. जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणीचा थकीत होता त्या लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपयाचा शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये लाभ नक्की मिळणार आहे. आणि या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. आणि राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाच्या गोष्टी बघा. आता कोणत्या ठराविक बँक आहेत सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. पहिली बँक आहे बघा युको बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, इंडिया ओव्हरसीज बँक आहे, इंडिया बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, कॅनडा बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या बँकांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे लगेच पैसे जमा होतात. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे दुसरे खातं काढून त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे प्रोसिजर हो नीट होत नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणींचे पैसे कट होतात, अनेक अडचणी येतात. तरी त्या लाडक्या बहिणींनी ह्या खात्यामध्ये बँकांमध्ये खातं काढून पंधरा ऑगस्टचा हप्ता शंभर टक्के रात्री बारा वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार अशी घोषणासुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. आणि आता ठराविक कोणत्या बँका आहेत सर्व लाडक्या बहिणींना कळालेलं आहे आणि कोणते ठराविक जिल्हे आहेत आता शंभर टक्के बघा. या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये पंधरा तारखेला म्हणजेच आज रात्री बारा वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला जिल्हा आहे बघा, लक्षपूर्वक सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे ठाणे आहे, नांदेड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, लातूर आहे आणि उस्मानाबाद. या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पंधरा तारखेला म्हणजे झेंडावंदनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेचा लाभ पाहिजे आहे त्या लाडक्या बहिणींनी ही चार कामे करून सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि ज्या लाडक्या बहिणींचं एकवीस वर्ष पूर्ण असून सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांनी नक्की घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा आणि पंधराशे रुपयाचा हप्ता नक्की मिळवायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.